नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. कांचन ज्वेलर्स नेहमीच युनिक आणि ट्रेंडिंग काहीतरी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. तसंच आपण आता मिनी मंगळसूत्रामध्ये ट्रेंडिंग आणि युनिक अशा डिझाईन्स घेऊन आलेले आहोत. खूप साऱ्या व्हरायटी आहेत, खूप छान छान पीस आहेत. तर ह्याच्यातले जे मिनी मंगळसूत्र आहे ते स्वतः आता मी यूज करते, खूप छान टिकतं आणि डिझाईन अगदी युनिक आहे. त्याच्यानंतर आता आपण जो व्हिडिओ करणार आहे मिनी मंगळसूत्राचा, तर फोनमध्ये आता सगळं क्लिअर तुम्हाला डिझाईन दाखवणं पॉसिबल नाही आहे, हे तुम्हालाही माहीत असेलच. तर ह्याच्यातले चार पाच पीस मी तुम्हाला ओपन करून नक्की दाखवेन. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला एखादा पीस आवडला तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. आपण तो पीस तुम्हाला ओपन करून वगैरे दाखवू शकतो. त्याच्यामध्ये अगदी ज्या युनिक डिझाईन आहेत ते आता आपण दाखवणार आहोत, तर ते बघूया. ठीक आहे. तर आता ही जी डिझाईन आहे ती दोन वाट्यांमध्ये, त्याच्या वाट्याही खूप सुंदर आहेत, खूप छान दिसत आहेत. चेनमध्ये आहे, त्याच्यामध्येच पेंडंटमध्ये सुद्धा आहे. त्याच्यानंतर ह्यालाही अगदी जे पेंडंट आहे ते युनिक आहे. हे जे आहे ते रोज गोल्डमध्ये आहे. त्याच्यानंतर हे बटरफ्लायमध्ये पेंडंट येणार आहे याचं. त्याच्यानंतर हे एक आहे, ह्याचं सुद्धा पेंडंट खूप छान दिसतं आहे. हे अशा वेगवेगळ्या डिझाईन आहेत आपल्याकडे आता. हे जे आहे ते याला तुम्हाला एडीचा खडा येतोय मोठा, तेही रोज गोल्डमध्ये आहे. ज्यांना कोणाला असं जास्त ह्याच्यामध्ये हवं असेल तर तसेही आहेत. त्याच्यातला मी तुम्हाला एखादा पीस ओपन करून दाखवते. हेही पेंडंट आहेत, ही सुद्धा अगदी युनिक डिझाईन आहे. तर आपण आता ही ओपन करून बघूयात कशी आहे. अगदी सोन्यासारखे आहे. तुमचं सोन्याचं मिनी मंगळसूत्र आणि हे तुम्हाला ओळखूनही येणार नाही. बघू शकता, खूप छान डिझाईन आहेत. याची साखळी सुद्धा अगदी युनिक आहे, खूप छान पीस दिसतोय हा. त्याच्यानंतर वाट्यांमध्ये जर कोणाला असं डायमंडमध्ये हवं असेल तर डायमंडमधल्या सुद्धा वाट्या आपल्याकडे आहेत. त्याच्यानंतर मॅटमध्ये सुद्धा आहेत. मॅटमधलं सुद्धा तुम्हाला एखादं ओपन करून दाखवते. हे असं मॅटमध्ये असणार आहेत, खूप छान दिसत आहेत. फंक्शनल यूजसाठी अगदी छान आहेत या डिझाईन्स. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या अशा भरपूर डिझाईन्स आहेत आता आपल्याकडे. रोज गोल्डमध्ये आहेत, गोल्डमध्ये आहेत, चेनमध्ये आहेत. ही अशी छान छान डिझाईन्स आहेत. त्याच्यानंतर हे असं पूर्ण डायमंडचं जर कोणाला हवं असेल पेंडंट तर तसं सुद्धा आहे. त्याच्यानंतर हे एक आहे डमरू पॅटर्नमध्ये, हे असे आहेत. खूप छान छान डिझाईन्स आहेत. त्याच्यानंतर हे एक आहे सिल्वरमध्ये, याला असे कानातले असणार आहेत.
ही अशी चेनमध्ये सुद्धा आहेत. ही अशी चेनमध्ये आहेत, दोन वाट्यांमध्ये सुद्धा आहेत, पेंडेंट सुद्धा आहे. अगदी युनिक डिझाईन्स आहेत. आता तुम्हाला सगळे तर आपण ओपन करून दाखवलेले नाहीये, तर तुम्ही स्वतः शॉपला येऊन व्हिजिट करू शकता आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर स्क्रीनशॉटही मारून सांगू शकता व्हॉट्सअपला. तर शॉपला सुद्धा व्हिजिट नक्की करा आणि व्हिडिओ सुद्धा पूर्ण नक्की बघा. Thank you.